राज्यात गेल्या काही दिवसांपासून लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली असतानाच अधूनमधून अल्पवयीन मुलांवर लैंगिक अत्याचाराच्या घटनांची माहिती समोर येत असते. सांताक्रूझ परिसरात चौदा वर्षाच्या त्याच्या शेजारी राहणाऱ्या एका आठ वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता आणि पॉक्सोच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल होताच आरोपी मुलाला वाकोला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतला. त्याला पुढील कारवाईसाठी डोंगरीतील बालसुधार गृहामध्ये पाठवण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार बेचाळीस वर्षांचे तक्रारदार सांताक्रूझ परिसरात राहत असून त्यांच्या आठ वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचार झालाय. याच परिसरात चौदा वर्षाचा आरोपी हा देखील राहत असून ते एकमेकांचे परिचित आहेत. शुक्रवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास तक्रारदारांचा मुलगा घरासमोरच खेळण्यासाठी गेला होता. यावेळी शेजारी राहणारा आरोपी मुलगा तेथे आला आणि त्यानं त्याच्याशी अश्लील चाळे करून त्याचं चित्रीकरण केले. ते व्हिडिओ इतरांना दाखवण्याची धमकी देऊन त्यानं त्याच्याशी नैसर्गिक लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकारानंतर पीडित मुलगा प्रचंड घाबरला होता आणि त्यानं घरी येताच त्याच्या वडिलांना घडलेला प्रकार सांगितला. ही माहिती ऐकून तक्रारदारांना प्रचंड मानसिक धक्का बसला होता. त्यानंतर पीडित मुलाच्या वडिलांनी वाकोला पोलिसांना घडलेला प्रकार सांगून चौदा वर्षाच्या आरोपी मुलाविरुद्ध तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनंतर आरोपी मुलाविरुद्ध पोलिसांनी अनैसर्गिक लैंगिक अत्याचारासह पॉक्सोच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करून त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. या प्रकरणातील आरोपी अल्पवयीन असल्यानं त्याला डोंगरीतील बाल सुधारगृहामध्ये पाठवण्यात आलंय.